साक्रीत महाविद्यालयासमोर तरुणाला मारहाण,गोळीबाराची घटना. साक्री शहरातील विमलबाई कॉलेजसमोर काही तरुणांनी मिळून एका तरुणाला जबर मारहाण करत गोळीबार करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना बावीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दीपक वळवीसह पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. फिर्यादीच्या माहितीनुसार संशयित आरोपी व त्याच्या सहकाऱ्यांनी हातात लाकडी काठी घेऊन त्याच्या डोक्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. सदर वार थोडक्यात चुकल्याने गंभीर दुखापत टळली. यानंतर मुख्य आरोपीने कट्ट्यातून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला, मात्र गोळी चालवताना कट्टा हातातून खाली पडल्याने मोठा अनर्थ टळला. त्यानंतर संबंधित आरोपींनी पुन्हा एकत्र येत फिर्यादीला मारहाण केली व त्याला दुखापत केली. या धावपळीत फिर्यादीने आरोपीकडून कट्टा हिसकावून घेतला. दरम्यान परिसरात हवेत दोन राऊंड गोळीबार देखील झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. घटनेनंतर फिर्यादीने तात्काळ साक्री पोलीस ठाण्यात धाव घेतली. नंतर त्यास ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पोलिसांनी वैद्यकीय तपासणी करून घटनेची सखोल चौकशी सुरू केली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सदर घटनेवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे विशेष लक्ष असल्याने लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल व साक्री शहरात शांतता व सुव्यवस्था कायम राहील. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.